नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती अभ्यासमालेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण विभक्ती विचार या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. आता आपण विभक्ती म्हणजे काय ते पाहूयात. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. विकार म्हणजे बदल. याचे उदाहरण पाहूयात. शेजारी मधू रस्ता कुत्रा काठी मार. वरील शब्दसमूहाला वाक्य म्हणता येईल का? तर नाही. का नाही? कारण यातून आपल्याला व्यवस्थित अर्थबोध होत नाही. त्यासाठी आपल्याला वाक्यात काही बदल करावा लागेल. आणि जेव्हा आपण वाक्यात बदल करून ते असे करू, शेजारच्या मधूने रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले, असे केल्यानंतर आपल्याला त्या वाक्याचा अर्थबोध होतो. म्हणजेच वाक्याचा अर्थबोध होण्यासाठी आपण त्यातील नामे व सर्वनामे यांना काही विकार जोडले, म्हणजे त्यांच्यामध्ये काही बदल केले आणि हे जे विकार किंवा हे बदल आहेत यांनाच आपण विभक्ती असे म्हणतो. लक्षात ठेवा, नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करण्यासाठी जी अक्षरे जोडली जातात त्यांना प्रत्यय असे म्हणतात. आपल्याला दिलेल्या वाक्यामध्ये म्हणजेच शेजारच्या मधुने रस्त्यात कुत्र्याला काठीने मारले या वाक्यामध्ये च्या, ने, त आणि ला हे विभक्तीचे प्रत्यय होत. तसेच विभक्तीचे प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. वरील वाक्यामध्ये रस्त्या व कुत्र्या ही रस्ता व कुत्रा या नामांची सामान्य रूपे आहेत. आता आपण विभक्तीची वैशिष्ट्ये पाहूयात. पहिले वैशिष्ट्य आहे, नाम व सर्वनाम यांना प्रत्यय लागून विभक्तीची रूपे तयार होतात. आपण आपल्या उदाहरणामध्ये पाहिले की नाम आणि सर्वनाम यांना काही प्रत्यय लागलेले होते आणि त्यापासून त्या विभक्तीची रूपे तयार झालेली होती. दुसरे वैशिष्ट्य आहे, ही रूपे क्रियापद व इतर शब्द यांच्यातील संबंधाशी निगडीत असतात. म्हणजे या रूपांवरून आपल्याला क्रियापद आणि इतर शब्दांशी त्यांचा काय संबंध आहे हे समजते.
आता आपण विभक्तीचे प्रत्यय असणारा तक्ता अभ्यासणार आहोत. या तक्त्यामध्ये घर या नामाची विभक्तीची वेगवेगळी रूपे आपल्याला आढळून येतील. प्रथम पाहूयात प्रथमा विभक्ती. यामध्ये एक वचनात कोणताही प्रत्यय नसतो आणि शब्दांचे रूप होते घर याप्रमाणे. अनेक वचनामध्येही प्रत्यय नसतो आणि शब्दांची रूपे मात्र घर पासून घरे याप्रमाणे होते. आता द्वितीया विभक्ती पाहूयात. यामध्ये एक वचनात प्रत्यय येतात स, ला, ते आणि शब्दांची रूपे होतात घरास, घराला याप्रमाणे. अनेक वचनामध्ये मात्र स, ला, ना, ते याप्रमाणे प्रत्यय येतात आणि शब्दांची रूपे होतात घरांस, घरांना याप्रमाणे. तृतीया विभक्तीमध्ये एकवचनात प्रत्यय येतात ने, ए, शी आणि शब्दांची रूपे होतात घराणे, घराशी याप्रमाणे. तृतीया विभक्तीमध्ये अनेक वचनात प्रत्यय येतात नी, शी, ई, ही याप्रमाणे आणि शब्दांची रूपे होतात घरांनी, घरांशी असे. चतुर्थी विभक्तीमध्ये एकवचनात प्रत्यय येतात स, ला, ते आणि शब्दांची रूपे होतात घरास, घराला याप्रमाणे. अनेक वचनामध्ये प्रत्यय येतात स, ला, ना, ते आणि शब्दांची रूपे होतात घरांस, घरांना याप्रमाणे. पंचमी विभक्तीमध्ये एकवचनात प्रत्यय येतात ऊन, हुन आणि शब्दांची रूपे होतात घराहून. अनेक वचनामध्ये प्रत्यय येतात ऊन, हुन आणि शब्दांची रूपे होतात घरांहून. षष्ठी विभक्तीमध्ये एकवचनात प्रत्यय येतात चा, ची, चे आणि शब्दांची रूपे होतात घराचा, घराची, घराचे याप्रमाणे. अनेक वचनामध्ये प्रत्यय येतात चे, चा, ची आणि शब्दांची रूपे होतात घरांचे, घरांच्या, घरांची याप्रमाणे. सप्तमी विभक्तीमध्ये एकवचनात प्रत्यय येतात त, ई, आ आणि शब्दांची रूपे होतात घरात याप्रमाणे. अनेक वचनामध्ये प्रत्यय येतात त, ई, आ आणि शब्दांची रूपे होतात घरांत. संबोधन विभक्तीमध्ये एकवचनामध्ये कुठलाही प्रत्यय नसतो आणि शब्दांची रूपे होतात घरा. अनेक वचनामध्ये संबोधनमध्ये प्रत्यय येतो नो आणि शब्दांची रूपे होतात घरांनो याप्रमाणे. अशा प्रकारे आपण विभक्ती, विभक्तीचे प्रत्यय व सामान्य रूपे यांची माहिती पाहिलेली आहे. त्यावर आधारित स्वयं अध्ययनाचे काही प्रश्न दिलेले आहेत, ते तुम्ही सोडवू शकता.